नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे पुणे इथल्या सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयाच्या समोर आणि विषयही तसाच आहे. तो आज आपण त्या सर्वांसोबत आपण आज चर्चा करू. तर मित्रांनो, आज आपण थोडं मागे आहे सेंट्रल बिल्डिंगमध्ये पुण्याच्या आणि सेंट्रल बिल्डिंगमध्ये हे सहकार आयुक्त मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सहकार आयुक्ताच्या कार्यालयाच्या आवारामध्ये आहे. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विठ्ठल पवार राजे, त्याचबरोबर एका पतसंस्थेचा विषय आहे. आज पतसंस्थेच्या विरोधातली तक्रार आहे, ते ते खातेदार स्वतः आपल्यासोबत आहेत शेख साहेब म्हणून, तसंच संघटनेचे पदाधिकारी आहेत. तर नेमकं काय घोटाळा आहे, म्हणजे अकलूज या ठिकाणचे सुमित्रा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था अकलूज तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर ह्या पतसंस्थेनं जवळपास शंभर कोटी रुपयाचं घोटाळा या संस्थेमध्ये आहे आणि अनेक खातेदारांच्या खात्यामध्ये म्हणजे खातेदारांवरती कर्ज टाकलेलं आहे. त्या खातेदारांनी कधीही कर्ज घेतलं नाही, परंतु पतसंस्थेनं त्या खातेदारांवरती कर्ज टाकलेलं आहे. तर त्याबाबत त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या संघटनेवाल्यांचं तसंच खातेदारांचं, ते आज आपण जाणून घेऊया. की साहेब, आपलं स्वागत आहे बीकेपी मराठीमध्ये. तर काय विषय ते पहिल्यांदा सांगा.
सर्वात पहिल्यांदा सांगतो की मी विठ्ठलराजे पवार, शेतकरी संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. त्याच्या अगोदर मी दोन हजार नऊ ते पंधरा पर्यंत राज्याच्या नागरी सहकारी बँका पतसंस्था आणि ज्या बुडालेल्या आहेत आणि ज्या बुडत आहे वाचवण्याचं जबाबदारी माझ्यावरती शासनाने दिली होती आणि त्याला शिफारस सन्माननीय ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांची होती. जवळपास त्यामध्ये पंधरा ते वीस अशा संस्थामध्ये जवळजवळ दीड ते दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला होता. त्याच्यात भुदरगड असेल, काळा मारुती असेल, हनुमान असेल, संतोषी माता असेल, हरिबडे असेल, अशा मातब्बर संघांमध्ये जवळजवळ दोन ते तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढला. सहकाराची सहकाराची स्थापना ही सर्वसामान्य नागरिकांच्या सुविधांसाठी झाली.
आत्ताचा काय विषय ते सांगा.
पैसा सर्वसामान्य गोरगरिबांच्या कष्टाचा आहे. ही सुमित्रा ग्रामीण पतसंस्था जी आहे माळशिरस अकलूज मधली, या पतसंस्थेला याच्यावरती जवळपास दहा वर्षापूर्वी यांच्यावरती ठपका ठेवलेला आहे.
हम्म अकलूजचे हा
विशेष लेखा परीक्षकांनी गोपनीय अहवाल दिलेला आहे आणि मी या राज्य सरकारच्या माध्यमातून माननीय मंत्री, सहकार आयुक्त, उपनिबंधक आणि अपर निबंधक या सर्वांना पुरावे दिलेले दोन हजार पानांचे आणि यांनी गेल्या तीन महिन्यांपासून चौकशा करताय. म्हणजे चौकशा काय करणार आहे? ऑलरेडी चौकशी झालेली आहे, ठपका ठेवलेला आहे, विशेष गोपनीय आम्ही आता त्याची प्रोसिजर अशी आहे की यांनी काम व्यवस्थित केलं नाही तर यांच्यावरती आम्ही कोर्टात जायची आता पूर्ण तयारी केली.
म्हणजे तुम्ही काय कोर्टात वगैरे कोर्टात गेलते का?
आम्ही आज वकिलांशी बोललेलो आहे.
हम्म.
हा जो कागद आहे त्यांनी आता आज मला दिलेला आहे, हा कागद आहे.
हम्म.
आता त्यांनी काय लिहिलंय की लेखापरीक्षा लिहिले एक बारा पंचवीस पर्यंत, एक डिसेंबर पंचवीस पर्यंत अहवाल सादर करायचा.
हम्म.
ही ऑलरेडी सगळे अहवाल आहेत आणि कर्जदार इतके जवळपास ह्याच्यामध्ये आता मी जे दिले त्यांना अडतीस कर्जदारांची नावं दिलेत.
हम्म.
त्याच्यामध्ये एक नागणे नावाचा राजेंद्र तुकाराम नागणे की त्यांनी कर्जच घेतलं नाही, तो बँकेचा सभासद त्या बँकेच्या कर्जदाराने लिहून दिलंय, ॲफिडेव्हिट करून दिलंय की मी हे बँकेचं पतसंस्थेचं मी कर्जच घेतलेलं नाही, हा मला जामीन नाही. त्याच्यावरती एकोणतीस लाख रुपयाची त्याच्यावरती जप्तीची नोटीस महसूल विभागामार्फत. मला हे समजत नाही की कर्ज काढलंय, कर्जाचे डॉक्युमेंट नाही आहेत, मग महसूल विभाग जप्तीच्या नोटिसा काढते कसं? सहकार आयुक्तांनी एकशे एकचे आदेश दिले, त्याच्या अगोदर चौकशी व्हायला लागते. त्या चौकशीमध्ये ए आर असतो, डी डी आर असतो, तिथं पहिले होतं हे कर्जदारांना कुठल्याच नोटिसा नाही. चौकशी अहवालामध्ये जवळपास अडतीस लोक तपासलेली आहेत. त्याच्यामध्ये डेल नेटवर्क नावाची कंपनी पुण्याच्या कोरेगाव पार्कमध्ये आहे. मी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत त्यांना भेटलो, त्यांनी पोलीस आयुक्तांना आदेश दिले की याची चौकशी करून एफ आय आर दाखल करा. माझं म्हणणं आहे की गुन्हा दाखल झालाय, शाबूत झालाय, अहवाल दिलेला आहे, याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे, मग सहकार आयुक्त कारवाई का करत नाही? सगळ्यात मोठी ती अडचण आहे. म्हणून मी त्यांना आता आज अखेरचा इशारा दिलाय, तुम्ही एक तारखेच्या आत जर मला तुम्ही नाही दिलं तर मी सहकार आयुक्त कार्यालयाच्या समोर, कलेक्टरच्या समोर, विभागीय आयुक्तालयाच्या समोर आमचे जे आदिवासी आहे, गोरगरीब लोक आहेत, जे सातशे आठशे लोक आहेत, जवळपास सोलापूर जिल्ह्यातल्या माझ्या माहितीप्रमाणे आठ ते दहा हजार लोकांवरती, जवळजवळ बाराशे ते पंधराशे कुटुंबावरती बोगस कर्ज आहे. हे डेल नेटवर्क मार्केटिंगमध्ये ते पैसे अडकवले, त्यांना कर्ज काढलेलं माहित नाही, त्यांच्या सह्या नाही आहेत, कुठं सह्या नाही आहेत.
हम्म.
एवढं बोगस कामकाज चाललेलं असताना देखील सहकार आयुक्त कारवाई का करत नाही? म्हणून मी माननीय मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना भेटलो, त्यांनी रायटिंगमध्ये आदेश दिलेत, ते पत्र मी त्यांना दिलेलं आहे.
तर आपल्या सोबत कर्जदार पण आहेत, तर त्यांचं सुद्धा काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. तुम्ही तुमच्या नावाने किती कर्ज आहे?
नाही, बोलतो नाही, कर्जाचे एक दोन तीन प्रकरण आहेत, पण माझी अडचण ती नाही. माझी अडचण ही आहे आणि माझी तक्रार ही आहे की त्यांनी वैध मार्गाने कर्जाची वसुली करावी.
हम्म.
अवैध मार्गाने वाटेल तशा पद्धतीने करतात ते चुकीचं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे कोणताच पर्याय राहत नाही आपल्यासमोर.
हम्म.
आणि त्या दृष्टीनं मग एक आधार म्हणून आम्ही पवार यांच्याकडे आलो आणि ते वैध मार्गानं कर्ज कसं होईल त्या त्यांचं बी मत हे नाही की बाबा त्यांनी सोडावं, वैध मार्गाने वसूल करावं, हा त्यांचं मत आहे.
हा.
आणि त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
तर तुम्ही जे हे सांगितलं की अडोतीस लोक आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा दिसतंय सरळ सरळ की अडोतीस लोकांच्या नावे
एक कोटी छप्पन लाख
एक कोटी छप्पन लाख रुपये कर्ज टाकलेले.
बोगस आहे ते.
तर हे जे अडोतीस लोक आहेत हे कोण आहेत ते सांगता येईल का आपल्याला?
हो, सांगता येईल ना, बेशक सांगता येईल.
त्यांची नावं?
अडतीस लोक जे आहेत ना याच्यामध्ये नावं सांगता येईल.
हा हा
राजेंद्र तुकाराम नागणे आहे, त्याच्यानंतर रविराज लवाळे आहे, आनंद हजारे आहे, शंकर उबाडे आहे, दत्तात्रय चव्हाण आहे, शिवाजी कुळे आहे, भारत यादव आहे, आनंद हजारे आहे, सतीश जाधव आहे, सचिन शिंगारे आहे, कल्पना शिंगारे आहे, मधुकर शिंगारे आहे, शशिकांत जबडे आहे, कल्पेश चिंचोरे आहे, रंजना गांधी आहे, सिद्धार्थ गांधी आहे, दिलीप लोणकर आहे, शहाजी खुळे आहे, सदानंद रिसोडकर आहे, त्याच्यानंतर मॅनेजर दिलीप लोणकर आहे, त्यांनी तर लिहून दिलेलं आहे की मी या याच्यामध्ये माझा काही संबंध नाही, त्यांनी अफिडेव्हिट दिलेलं आहे की हे सगळं संचालक मंडळाने घोटाळा केलेला आहे.
हम्म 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 हम्म. तर हे ही जी सगळी लोक आहेत ती तुम्ही जे वाचून दाखवली ही कुठली ती सोलापूर जिल्ह्यातलीच आहे का?
ती सगळे सोलापूर जिल्ह्यातली माळशिरस तालुक्यातली अकलूज मधली लोक आहे.
हा
इथं कागदपत्रावरती कारवाईच होत नाही, पोलीस कारवाई होत नाही, सहकार कारवाई होत नाही, कुठलीच कारवाई होत नाही.
हम्म हम्म
अक्षरशः जवळपास दहा वर्षानंतर यामध्ये मला गेल्या वर्षी माझ्याकडे तक्रार आली, मी याच्यातल्या चौकशीचा सखोल अभ्यास केला तर याच्यामध्ये असं दिसलं की सातशे ते आठशे शेतकऱ्यांवरती कर्ज लागले.
हम्म हम्म हम्म
ही संस्था बिगर शेती पतसंस्था आहे, याला शेतीवर कर्ज द्यायचे अधिकार नाहीये.
हम्म.
यांनी शेतकऱ्यांच्या शेतीवर बोजा कसा टाकला? उदाहरण एक सांगतो की एक पंधरा हजाराचं शेख नावाचं एक कुटुंब आहे, त्यांच्यावरती सामूहिक कर्ज घेतलंय त्यांनी काहीतरी साठ लाख रुपये आणि वसुली केली एक कोटी पासष्ट लाख रुपये. अक्षरशः रस्त्यावरती आलेले आहेत, अजून त्यांच्यावरती कर्ज आहे.
त्यांनी घेतलंय का कर्ज? पण
कर्ज घेतलं आणि फेडले तरी पण त्यांच्यावरती कर्ज आहे.
फेडलंय, पठाणी पद्धतीने वसुली केली.
पठाणी पद्धतीनं बेकायदेशीरपणे यामध्ये संचालक मंडळ सुमित्रा ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे सगळे संचालक मंडळ अधिकारी याच्यात दोषी आहेत. मी नाही याच्यामध्ये ऑडिट रिपोर्ट सांगतोय, गोपनीय अहवाल आहे याच्यामध्ये माझ्याकडं.
हम्म
हा हा गोपनीय अहवाल आहे माझ्याकडं.
हम्म इकडे दाखवा.
हा गोपनीय अहवालामध्ये सगळं आहे याच्यामध्ये.
हा हा
हा गोपनीय अहवाल दोन हजार पंधराचा आहे.
हम्म
दहा वर्ष हे प्रकरण झाकून का ठेवलं जातंय? याच्या पाठीमागचा आका कोण आहे? सहकार क्षेत्र काय यांच्या बापाची जागिरी नाही, ही सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी कामगारांनी स्थापित केलेली.
स्थापित केली.
धनंजय गाडगीळ असतील, वैकुंठभाई मेहता असतील, विठ्ठलराव विखे पाटील असतील, या लोकांनी ही सहकारी चळवळ उभा केलेली आहे. आणि ह्याच
तुम्ही ते आपला सहकार मंत्री बाळासाहेब पाटील आहेत त्यांना भेट भेटले का तुम्ही?
मी त्यांना फोनवरती यांच्या संदर्भात बोललेलो आहे.
हा
माझ्याकडे त्यांचं नोटिफिकेशन त्यांनी सांगितलं मी कारवाई करतो, पण कारवाई कधी करणार ना?
हा हम्म
आज या ठिकाणी काही लोकांचे जीव गेलेले आहेत. बँकेच्या मॅनेजरनी सांगितलं की माझा याच्याशी संबंध नाही, तो कलेक्टरकडे तक्रार करायला गेला.
हा
कलेक्टर कार्यालयामध्ये बँकेच्या मॅनेजरनी जहर पिऊन तिथं आत्महत्या केली आणि दुसरा एक कुबडे नावाचा अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता, तर तिथल्या लोकांची अशी तक्रार आहे की त्याला इंजेक्शन देऊन मारला गेलेला आहे. याची चौकशी झाली पाहिजे. म्हणून आम्ही अँटी करप्शन अंमलबजावणी संचालनालय, कारण सहकार आयुक्त कार्यालयावर आमचा विश्वासच राहिलेला नाही. कारण कसं ठेवायचं ना, हजारो बँका होत्या त्याच्यातल्या निम्या गेल्या ना, हे लोक नीट काम करत नाही म्हणून हे होतंय.
गेले नाही.
इथं भ्रष्टाचार प्रचंड आहे आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचं सहकार्य भ्रष्टाचाराला इथं नेस्ताभूत करण्याच्या ऐवजी इथं खतपाणी घातलं जातंय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जो सहकार आयुक्त जो आत्ताचा आहे इथं दीपक तावरे म्हणून आहे, हा माणूस तर अत्यंत म्हणजे ही पोस्ट खाली केलेली आहे. क्लास वन I S कमिशनरची post या ठिकाणी राज्य सरकारने चुकीचा माणूस या ठिकाणी पाठवलेला आहे की जो भ्रष्टाचाराला खतपाणी घालेल. आमची तक्रार आहे सरकारकडे, मी तक्रार केली आहे आणि मी आता हायकोर्टात चाललोय. उद्या माझा वकील माझे नागपूरला गेलेत काही महत्वाच्या संघटनेच्या कामानिमित्त, उद्या ते सगळे येणार आहे.
तर आता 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 हे सहकार आयुक्त तर ह्याच्यावरती काही कारवाई करतील काय सांगता येणार नाही, तुम्ही असं म्हणता, तर पुढची दिशा काय असेल?
पुढची दिशा आहे की आता कोर्ट आहे, कोर्टात जाणार आणि सगळ्या अधिकाऱ्यांची नावं निशी सगळ्याच आम्ही कंप्लेंट केलेली आहे. सुप्रीमला देखील आम्ही पत्र लिहिलेलं आहे आणि हायकोर्टाला पत्र लिहिलेलं आहे की ह्याच्यामध्ये दिलेल्या आदेशाचं पालन केलं जात नाही म्हणून कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करून ही जी एकच संस्था नाही, सुमित्रा एक नाही, अकलूजमध्ये अशा सात संस्था आहे
कोर्टानं सुमित्रा पतसंस्थेला आदेश दिलाय का? काय काय आदेश दिलाय?
दिलेले आहेत ना, संचालक मंडळावरती आर एस टी चे आदेश दिलेले आहेत.
त्याची त्याची प्रत आहे का आपल्याकडं? ती दाखवा आपल्याकडे, दाखवा इथं.
हा आहे ना, आम्ही सबमिट केलेली आहे. या ह्याच्यामध्ये जे कोर्टाचे आदेश आहे याच्यामध्ये आणि या पत्रामध्ये या पत्रामध्ये मी सगळं लिहिलेलं आहे आणि परत त्यांना मी परवा एक पत्र दिलं आहे शुक्रवारी, त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी हे एक पत्र दिलेलं आहे की या सगळ्या पत्रांमध्ये मी जवळजवळ दोन हजार पानाचं त्यांना डॉक्युमेंट दिलेले आहेत की त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, कोर्टाने आदेश दिलेत, पोलीस कारवाई करत नाही.
हम्म हा बर हम्म
याचा अर्थ पोलीस, महसूल आणि सहकार हे सगळे भ्रष्टाचाराला खतपाणी घालतायत. त्याच्यामध्ये माझा सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, कामगार, अठरा पगड जाती, पिछडा वर्ग हा माणूस त्याच्यामध्ये भरडला जातोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि संघटना म्हणून माझी जबाबदारी आहे.
थांबलं. तर हे होते आपल्या बरोबर विठ्ठल पवार राजे. तर महाराष्ट्रामध्ये आपण जमिनीचे घोटाळे पाहिले, सहकार कार साखर कारखान्याचे घोटाळे पाहिले, अशा अनेक घोटाळे पाहिले, त्यातच बँकांचे सुद्धा आपण घोटाळे पाहिले, परंतु एवढ्या एवढ्यात कुठल्या पतसंस्थेचा किंवा बँकेचा घोटाळा चव्हाट्यावरती आला नव्हता. परंतु हा पहिल्यांदाच विठ्ठल पवार राजे यांनी अकलूजच्या सुमित्रा बिगर ग्रामीण पतसंस्थेचा घोटाळा बाहेर काढलेला आहे आणि या घोटाळ्यातल्या यामध्ये जे अडतीस सभासद आहेत त्यांच्यावरती बेकायदेशीरपणे कर्ज टाकले गेलेलं आहे की जे त्यांनी घेतलंच नाही, त्याची कागदपत्रच उपलब्ध नाहीत. तर याच्यावरती सहकार आयुक्त असतील किंवा इतर काही संस्था असतील यांनी तात्काळ चौकशी करून कारवाई केली पाहिजे, तरच त्या अडतीस सभासदांना न्याय मिळेल. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, BKP Marathi, Indapur, Pune.